अगदी कमी साहित्यामध्ये तयार होणारी पौष्टिक आणि चवीला भन्नाट अशी ही रेसिपी आहे. त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पुढीलप्रमाणे पाहूया. अगदी कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये होणारी ही रेसिपी आहे. त्यासाठी मी दोन शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत मिडियम आकाराच्या, त्याच्यावरची साल काढून बारीक सॉरी चिरून घेतलेल्या आहेत आणि आपण ते उकळून घेऊ पाच मिनिट. त्यासाठी लागणारं साहित्य आहे कोथिंबीर, कांदा मीडियम साईजचा, चार ते पाच हिरव्या मिरच्या आहेत, आलं आणि लसूणची पेस्ट आहे आणि एक टोमॅटो आहे. आता आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया. तेल गरम होईपर्यंत ही डाळ आहे मी शिजवून घेतलेली आहे, पाच ते सहा शिट्ट्या करून मौसूद शिजवलेली आहे. आता ती आपण हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून फिरकीने फिरवून घेऊया. यामुळे डाळ मिळून येते. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण मोहरी, चार ते पाच मेथ्या, थोडासा हिंग, त्यानंतर हिरवी मिरची आणि कांदा टाकूया. आता हे सर्व परतून घेऊ आणि त्यामध्ये आता आपण लसूण आणि आल्याची पेस्ट टाकायची आहे. आता हे सर्व परत एकदा थोडं परतून घेऊया आणि मग त्यामध्ये टोमॅटो टाकू. टोमॅटो टाकून परत पा दोन मिनिट एक परतून घ्यायचा आणि त्यामध्ये उकडलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकायच्या. व्यवस्थित परतून घ्यायच्या आणि त्यामध्ये चवीप्रमाणे लाल तिखट टाकायचं. मी कोणताच मसाला टाकलेला नाही, तुम्ही बघू शकता, फक्त लाल तिखट टाकलेला आहे. या पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि आता आपण त्यामध्ये जे वरण फिरवून घेतलेलं आहे ते टाकायचं. तुम्हाला घट्ट पातळ जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे, म्हणजे पाणी उरलेलं होतं, मी शेवग्याच्या शेंगा उकडलेल्या आहेत त्या, तेच पाणी वरणामध्ये टाकलेलं आहे. किंचित अगदी थोडीशी चिमूटभर साखर टाकायची आहे.
आणि वरणाला सिम गॅसवर उकळी करून घ्यायची. मी थोडी कोथिंबीर पण टाकलेली आहे त्यामध्ये. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसते वरण, चवीला पण छान लागते. हे वरण तुम्ही गरम गरम भातासोबत, इंद्रायणी राईस असतो ना त्यासोबत खा, एकदम चवीला भन्नाट असं लागते, मस्त लागते. आणि नाहीतर भाकरीसोबत पण खाऊ शकता, भाकरीसोबत पण हे वरण छान लागते. वरून आपण थोडं लिंबू पिळून घेऊया आणि थोडी कोथिंबीर टाकून गॅस बंद करून घ्यायचा. तुम्हाला आपली रेसिपी आवडली का ते मला नक्की सांगा. जर आवडली असेल तर घरी करून बघा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.